कसा कसा बदलीन भरी, कसा कसा हलवीन, जेवली फेकीन. निघली तू, निघली.
तू त्याला कशाला घेतास? मला बोल ना तू, तो माझा लहान आहे अजून.
माचीस कुठं आहे? माचीस कुठं आहे? माचीस कुठं आहे? माचीस कुठे आहे?
मी का मी का मी का बिडी वरतो काय?
माझ्या माचीस कुठे आहे?
हा माती विचारतोय
नको नको मामी, तुम्ही शांत राहा.
मी आग लावून टाकली हिला, मी आग लावून टाकली, आज आग लावून टाकली.
मामी तुम्ही नको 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 मावशी, मामी नको.
मला का तू आग लावशील? मला का तू आग लावशील?
तुझ्याकडे बोलतो मी, तुझ्याकडे बोलतोय ना मी,
तरी तरी
मामा
तिला बोलतोय मध्ये.
तुला सांगतोय तो, हे ह्याच्याशी लग्न करू नको, हा मुर्दा तुझ्या घरातच पडलेला असतो.
मामा
पण माझा प्रेम होता.
हा मग ह्याच्याशी प्रेम होता का ह्याच्याशी होता?
तू दिवस घेऊन टाक, दिवस घेऊन टाक तू.
दिवस दिवस चल आताच्या आता घरी चल.
नाही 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 मी नाही मी नाही मी नाही.
दिवस दिवस तो बोलला ना दिवस घेऊन चल तू आताच्या आता घरी.
मम्मी जाऊ दे, हळू बोल, जाऊ दे.
मामा एकदम दिवसभर
दिवस म्हणजे काय? गाडी कुठे आहे? गाडी कुठे आहे? गाडी कुठे आहे? मी आग लावून टाकली हिला, मी आज आग लावून टाकली. बघा तुम्ही फक्त.
तो माझ्यावर इथे बघितलास, त्याला भाच्याचा बघायला आलाय, तो माझीच कल काढायला आलाय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या मामाला समजवा ना.
मी समजवतो माझ्या मामाला, तू तुझ्या मामीला समजव. जा जा.
मी सांभाळतो. मामी नको मामी.
ते जाऊ दे. पडलास कसा? पडलास कसा तू?
मामा मसाल्याला जात होतो आम्ही, तिला विचार आता.
मामा आम्ही मसल्याला जात होतो, मसल्यावरनं रिक्षा आली आणि यांच्या मसल्यावरनं कांटेरांचा टेम्पो आला. मी यांना आहो हे मला प्रिया, आहो प्रिया, आहो प्रिया, तेवढ्यात आम्ही खड्ड्यात पडलो.
पण रिक्षावर बाईकवर तर तुम्ही दोघं नव्हतात ना? तिला काय लागला?
हो.
तिला काय लागला?
हिला काय लागलं म्हणजे हिला पण लागा सांगतोस का तू? कसा मामा?
आता हिला का लागला? आता हिला का लागला?
मला काय मला काय लागला?
मी तिला बोललो का?
बघितलं कसा बोलतो तो? माझ्या प्रियाला लागाय सांगतोय, तुझ्या लागाय त्याला सांग.
तू दिवस घेऊन टाक, तू दिवस घेऊन टाक,
नको नको नको.
मला मला चालेल दिवस, मला चालेल. ह्याला पोचताय मी, तुला ना पोचीन.
नाही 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 नाही,
मामा एकदम दिवसभर. मामा नको ना, आमच्या दोघांचा प्रेम आहे, प्रेमान लग्न केलंय आम्ही, डायरेक्ट दिवसभर.
दिवस घेऊन टाक, तू दिवस घेऊन टाक, नाही तर मी हिला आग लागली, हिला
मी माझ्या आवडला सोडणार नाही.
बघितलास, तो माझ्यावर येतोय.
आग लागली.
तू तू माझ्यावर तरी काय येतोस?
माझीच कुठे आहे? ही आता कुठं? आता कुठे?
तुला काय करायचं आहे?
तुझ्या घरापासून पहिला आग
तुला काय करायचं? मी कुठे पण राहील.
तू बा फक्त काय आग लावून तुझं
बघितलास, हा माझ्यावर येतोय तरी मी बोलताय.
ते जाऊ दे
मामा हे गौंडान आहे गौंडान, बघ हिला जाऊन काय करते ती.
बाबू.
मेला एकदा मुद्दा गेला, बरा झाला, बरा झाला. अरे हा कुठे गेला? अरे अरे कुठे गेला हा?
नको नको नको. अहो तुमच्या मामाला समजवा ना.
बघ बघ काय घेऊन बिऊन आला काय तो?
मामा मामा जाऊ दे मामा, बामू नको घालू मामा.